प्रशासकीय काळात 2000 भूखंडाचा शोध, लॅण्ड बँक तयार करण्याचा निर्धार सत्यम गांधी. SANGLI शहरातील महापालिकेच्या मालकीच्या 1946 पासूनच्या मालमत्तांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत 1999 मालमत्ता सापडलेल्या असून या मालमत्तांच्या सातबारावर महापालिकेचे नाव लावण्याची प्रक्रिया सुरू आहे. पालिकेच्या मालमत्तांचा शोध घेऊन लॅण्ड बँक तयार करणार असल्याचं आयुक्त सत्यम गांधी यांनी म्हटलं आहे. आयुक्त सत्यम गांधी यांनी म्हटलं आहे की SANGLI, मिरज आणि कुपवाड शहरातील तत्कालीन नगरपालिका आणि महापालिकेच्या मालकीच्या जागांचे 1946 पासूनचे रेकॉर्ड तपासण्यात येत आहेत. यासाठी टास्क फोर्स तयार करण्यात आलेला आहे. मालमत्ता विभागाकडे एक अभियंता नियुक्त करून नोंदणी अधिकारी यांनी शोधलेले सातबारा उतार्याची खात्री करून समक्ष जागेवरील परिस्थितीनुसार मालमत्ता रजिस्टर करता येणार आहेत. केवळ नोंदणी अधिकारी हे काम करू शकत नसल्याने नगररचना विभागाची मदत घेण्यात येत आहे. महापालिकेच्या नावाने उतारे असणारे मालमत्ता रजिस्टर नोंदणी अधिकारी यांच्याकडून करून घेण्यात येणार आहे. तसेच पालिकेचे नाव न लागलेल्या जागांची यादी नगररचना विभागाकडून तपासून नाव लावण्यासाठी प्रस्ताव तयार करून घेणे, नगर भूमापन विभागाकडे प्रस्ताव दाखल करून पाठपुरावा करण्यासाठी टीम तयार करण्यात आली आहे. महापालिकेच्या जागांचा शोध घेऊन या जागांवर पालिकेचे नाव लावण्यात येणार आहे. अशा जागांची लॅण्ड बँक तयार करण्यात येणार आहे. प्रशासकीय काळात 100 वर्ष भाड्याने दिलेली 12 कोटींची जागा महापालिकेनं ताब्यात घेतली आहे. होर्डिंग नियमित करून 75 लाखाची वसुली केली आहे. 40 वर्ष थकबाकी असलेल्या रुग्णालयाकडून 1 कोटी 60 लाख वसूल केले. खोकी, गाडी यांच्या भाड्यात वाढ करून गतवर्षी 3 कोटींची वसुली केली आहे. मिरजेतील अण्णाबुवा शॉपिंग सेंटरचा वादही संपुष्टात आणला आहे. वीज मंडळाला दिलेल्या भूखंडाच्या भाड्यापोटी 2.5 कोटींची वसुली केली. नवीन जाहिरात धोरणाची अंमलबजावणी सुरू केल्याने महापालिकेला वार्षिक 21 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळणार आहे. महापालिकेच्या मालकीचे 24 प्लॉट बेकायदेशीर हस्तांतरण केले होते. त्यावर अभिप्राय मागवून कार्यवाही केली जाणार असल्याचं गांधी यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.